मी पालकमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये काल आलो. कालच माध्यमांच्या प्रतिनिधींना भेटायचं होतं, परंतु वेळेअभावी ते शक्य झालं नाही. मी प्राधान्यक्रम जो जिल्ह्यातल्या विकासाचा आहे याच्या बाबतीत प्राथमिक चर्चा आमची मुंबईमध्ये मंत्रिमंडळातले आमचे सहकारी माननीय शिवेंद्रराजे भोसले, माननीय जयकुमार भाऊ आणि माननीय मकरंद आबा यांची इन्फॉर्मल चर्चा मुंबईमध्ये झालेली आहे. सोमवारी जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक मार्च 2025 पर्यंत करायचा खर्च आणि 2025-26 या वित्तीय वर्षातला जिल्हा नियोजन विकास समितीचा करायचा आराखडा याच्या बाबतीतली बैठक या ठिकाणी 27 तारखेला आपण घेतलेली आहे. आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये आठीच्या आठी आमदार हे महायुतीचे आहोत. माननीय फडणवीस साहेबांचं, माननीय शिंदे साहेबांचं आणि माननीय अजितदादांचं नेतृत्व मानणारे आहोत. त्यामुळं जिल्ह्याच्या विकासाचं काम पुढे नेताना आमच्या सगळ्यांची विचारप्रणाली एक असणार आहे. आम्ही जिल्ह्याच्या विकास कामांसाठी आम्ही एकत्र काम करू. आमचे पक्ष जरी वेगळे असले तरी आम्ही महायुती म्हणून एकत्र आहोत. त्यामुळं प्रत्येक नेता हा आपापल्या पक्षाचं काम तर करतच राहील, ती प्राथमिकता आम्हाला सगळ्यांना आमच्या आमच्या पक्षाच्या नेत्यांनी दिलेली आहे. परंतु त्या व्यतिरिक्त सातारा जिल्ह्याला विकास कामांची एक वेगळी परंपरा आहे. मी काल देखील जेव्हा माझं स्वागत झालं तेव्हा मी त्या ठिकाणी भावना माझी व्यक्त केली की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब, स्वर्गीय भाऊसाहेब महाराज, स्वर्गीय विलास काका, स्वर्गीय लक्ष्मण ताते, अनेक दिग्गज जिल्ह्यामधले आहेत की जे स्वर्गीय प्रतापराव भोसले, अशा अनेक दिग्गजांची नावं घेता येतील. स्वर्गीय चिमणराव कदम, स्वर्गीय शंकरराव अण्णा, या अशा नेत्यांनी, स्वर्गीय PD Patil साहेब, स्वर्गीय यशवंतराव मोहिते, असे अनेक दिग्गज आहेत की ज्यांनी ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि जिल्ह्याचा एक वेगळेपणा, विकासाच्या कामात राजकारण आणायचं नाही, हा जिल्ह्याचा वेगळेपणा सातारा जिल्ह्याने महाराष्ट्राला दाखवून दिलेला आहे. आणि म्हणूनच तुम्ही बघाल अगदी वेगवेगळे नाविन्यपूर्ण प्रकल्प विशेषतः मागच्या 2.5 वर्षात माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आणले. मला आवर्जून सांगितलं पाहिजे, प्रतापगड संवर्धनाचं प्राधिकरण, प्रतापगड किल्ला हा 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसा होता तसा करण्याचं प्राधिकरण आपण स्थापन केलं. आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब त्याचे अध्यक्ष आहेत, मी त्याचा सहअध्यक्ष आहे आणि त्याला